हां, हात खाऊन जाईल तुझा.
हा खांचन. हा.
तुला कुठं दिसलं होतं भूत?
मंदिरात जातात.
मंदिरात गेला होता?
हा.
काय केलं त्या भूतानी?
मग चालूच
हां
आणि कच्च चालूच कच्चाच.
हां बर.
भूत येडच आहे.
तू येड आहे भूत. तुला क- कधी आलं होतं ते?
आत्ता.
मग काय केलं त्यांनी?
सकाळी उठून.
सकाळी उठून आलं.
मग छपलं होतं मी.
झोपला होता तू?
मात खा नको, मात खा नको.
हां.
मग आलं होतं.
बर. काय केलं मम्माने?
मात खा नको, मात खा नको, मात खा सांगितलं.
हां, मग तू काय केलं भूताला?
मारलं.
मारलं त्याला?
हा.
मग तो काय बोलला तुला?
अय,
हां,
तुला मंदिरात सोडू.
असं म्हणला?
हा.
मग तू काय बोलला त्याला?
तुला बाथरूममध्ये सोडू.
बाथरूममध्ये सोडू असं म्हणला?
हा.
मग काय केलं तू?
त्याला सोडला.
त्याला सोडलं तू?
भूताला.
हां, मारलं नाही त्याला?
मारलं त्याला.
ओ बरं, बापरे, आता काय करायचं?
त्याला काठी दिलं, काठी.
हां, काठीने मारलं त्याला.
आणि काठी आणि तो पुढे म्हणला.
तोंड फोडून म्हणलं, बापरे.
असं म्हणला भूताला.
हां, असं म्हणला.
आणि त्याला कट्टा केला, कट्टा.
कट्टा केलं तुला? आई शपथच, डेंजर बाबा तू.
एम जे जेंडर नाही आहे.
मग कोण आहे तू?
मी शिव आहे.
तू शिव आहे. बरं बरं, ठीक आहे.
मी येडं बोलतो.
कसं बाबू, तुला भूता तुला भूत घाबरतं?
नाही मम्मी.
हां.
पण नाही.
काय?
नाही घाबरत.
नाही घाबरत?
मी त्याला पकडतो आणि डोक्यात फेकून देतो.
हां. हम्म. फेकून देतो त्याला?
भांड्यात.
भांड्यात फेकतो. बरं, ठीक आहे.
आणि आणि पायाला तो पायाला.
पायाने मारतो त्याला, बापरे.
आणि
हां.
लांब लावतो.
लांब मारतो.
त्याला तिकडे फेकून देतो.
फेकून देतो त्याला.
तिथं
बरं.
लज्जादार.
बरं, ठीक आहे.
भूत लय लढते.
लय लढ
लढते.
हां, रडू दे त्याला, रडू दे.
मग दुसरं कोणतं राहतं.
बरं.